बातमीकडे. विधानसभा आणि महानगरपालिका निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षानं आपणच वरचढ, नंबर वन आपणच हे सिद्ध केलं. पण एकनाथ शिंदेंनी सुद्धा आपण काही कमी नाही हे दाखवून दिलं बरं का. अगदी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये भाजपच्या पाठोपाठ चांगली कामगिरी, दमदार कामगिरी केली ती Eknath Shinde यांच्या शिवसेनेनं. त्यामुळे ग्रामीण महाराष्ट्रावर असलेली आपली पकड Eknath Shinde यांनी एक प्रकारे सिद्ध करून दाखवली.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या लढतीत भाजप सेना टक्कर. महापालिका निवडणुकांच्या तुलनेत शिंदे गटाची कामगिरी सुधारली. राज्यातील बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांचा निकाल जाहीर झाला. या निकालानुसार भाजप मोठा पक्ष ठरलाय. भाजपनं दोनशे पंचवीसहून अधिक गटांमध्ये विजय मिळवत सहा जिल्हा परिषदांवर झेंडा फडकवलाय. तर पंचायत समिती निवडणुकीतही भाजपनं चव्वेचाळीस पंचायत समित्यांमध्ये सत्ता आणली आहे. मात्र भाजप पाठोपाठ शिंदेंची Shivsena दुसऱ्या क्रमांकाचा मोठा पक्ष ठरलाय. Eknath Shinde गटाचा दीडशेहून अधिक गटात विजय झालाय आणि तीसहून अधिक पंचायत समित्यांमध्ये शिंदे गटानं आपलं वर्चस्व प्रस्थापित केलंय. महापालिका निवडणुकांमध्ये भाजपच्या तुलनेत शिवसेनेची मोठी पिछेहाट झाली होती, पण जिल्हा परिषद निवडणुकीत मात्र Shivsena नेते आणि कार्यकर्ते पुन्हा कामाला लागल्यामुळे मोठी आघाडी मिळाली.
नाही, असं आहे की नगरपालिका महापालिका निवडणुकांच्या नंतर त्या पाठोपाठ आता जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये शिंदेच्या शिवसेनेचा परफॉर्मन्स अतिशय चांगला राहिलेला आहे. विशेषतः ग्रामीण भागामध्ये जिकडे उद्धव ठाकरे यांचं ज्या जिल्ह्यांमध्ये वर्चस्व होतं तिथे उद्धव ठाकरे यांना Eknath शिंदेच्या शिवसेनेने रिप्लेस केलंय आणि चांगलं यश मिळवलंय. दुसरं असं आहे की या निवडणुकीमध्ये त्यांचा स्ट्राईक रेट खूप चांगला राहिलाय. त्यांनी साधारणतः एक साडेतीनशेच्या आसपास जागा लढवल्या होत्या जिल्हा परिषदेच्या आणि त्यामध्ये मिळालेलं जर यश बघितलं आपण तर निश्चितपणे हा स्ट्राईक रेट अतिशय चांगला राहिला. दुसरं असं आहे की या निवडणुकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रातले सोलापूर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर हा सगळा भाग होता. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा परफॉर्मन्स कदाचित दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी यावेळेस जाईल अजित पवारांची असं सगळ्यांचा एक ग्रह होता. पण तरीही मला वाटतं की या निवडणुकीमध्ये आपला दुसरा क्रमांक कायम ठेवून शिंदेंनी आपला यशाचा झेंडा उंच ठेवला एवढं नक्की.
Shivsena Shinde गटाची जिल्हानिहाय कामगिरी पाहायची झाली तर कोकणात शिंदे गटानं जोरदार मुसंडी मारली आहे. रायगडमध्ये पन्नास जागांपैकी पंधरा जागांवर भाजपचा विजय झालाय, तर एकवीस जागांवर शिंदे गटानं बाजी मारली आहे. रत्नागिरीत छप्पन्न जागांपैकी अवघ्या चार जागांवर भाजपला विजय मिळवता आला, तर शिवसेनेने मात्र तब्बल चाळीस जागा जिंकून एक हाती वर्चस्व राखलंय. सिंधुदुर्गात पन्नास पैकी भाजपला सत्तावीस जागांवर विजय मिळाला, तर शिवसेनेला चौदा जागांवर विजय मिळालाय.
रत्नागिरीमध्ये उदय सामंत आणि किरण सामंत यांनी आपली ताकद दाखवून दिली आहे, तर सिंधुदुर्गात राणे कुटुंबानं आपलं वर्चस्व राखलंय. मात्र नगरपालिका निवडणुकीप्रमाणे राणे बंधूंनी विरोधाची भूमिका घेणं टाळलं आणि जिल्हा परिषद भाजपच्या पदरात पडली.
रत्नागिरी जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये सामंत बंधू यांच्यासह मंत्री योगेश कदम यांचा बोलबाला पाहायला मिळाला. या तिघांनीही विधानसभा निवडणुकीत आमदारकीला भरघोस यश मिळवलं. त्यानंतर झालेल्या नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांमध्ये देखील या तिघांच्याही नेतृत्वात नेतृत्वात शिवसेनेने चांगलं यश मिळवलं. त्यानंतर आता झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये देखील चांगलं यश शिवसेनेने मिळवलेलं आहे. छप जिल्हा परिषदेच्या छप्पन्न जागांपैकी तब्बल चाळीस जागा शिवसेनेने जिंकलेल्या आहेत, तर भाजपला चार जागा जिंकता आलेल्या आहेत. गेल्यावेळी भाजपचा एकही सदस्य रत्नागिरी जिल्हा परिषदेत निवडून आलेला नव्हता. यावेळी मात्र भाजप आणि शिवसेनेची युती झाली होती, त्यामुळे भाजपच्या या ठिकाणी चांगल्या जागा म्हणजे जवळपास चार जागा निवडून आलेल्या आहेत आणि त्याचमुळे Shivsena रत्नागिरी जिल्ह्यात पुन्हा एकदा मोठा भाऊ असल्याचं शिंदेच्या शिलेदारांनी दाखवून दिलेलं आहे. तर दुसरीकडे सिंधुदुर्गमध्ये मात्र शिंदेच्या शिव शिवसेनेचे नेते दीपक केसरकर यांचा करिश्मा कुठेतरी कमी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांमध्ये राणे बंधूंमध्येच जुंपलेली होती, पण या निवडणुकीत मात्र राणेंनी राजकीय वाद जे आहेत ते घरातच मिटवले आणि त्याचा फायदा भाजपला या ठिकाणी झालेला पाहायला मिळतोय.
पश्चिम महाराष्ट्रात मात्र भाजप शिवसेनेपेक्षा वरचढ ठरली आहे. मात्र शिंदे गटानं समाधानकारक जागा मिळवल्यात. कोल्हापुरात सहासष्ट जागांपैकी भाजपला बारा जागा तर नऊ जागांवर शिवसेनेचा विजय झालाय. साताऱ्यात पासष्ट जागांपैकी तेवीस जागा भाजपला आणि सोळा जागा शिवसेनेला मिळाल्यात. सांगलीमध्ये एकसष्ट जागांपैकी सतरा गटात भाजपचा विजय झाला तर सहा गटात शिवसेनेच्या उमेदवारांनी बाजी मारली. सोलापूरमध्ये एक्कावन्न जागांपैकी चौतीस गटात भाजप आणि पाच गटात शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले. नगरपंचायत निवडणुकीत इथं शहाजी बापूंच्या नेतृत्वात शिंदे गटानं बाजी मारली होती. मात्र यावेळी जयकुमार गोरे वरचढ ठरले. पुण्यातल्या बासष्ट जागांपैकी आठ जागांवर भाजपला विजय मिळाला तर शिंदेंच्या शिवसेनेला दहा जागा मिळाल्या. मराठवाड्यात भाजप आणि शिवसेनेची कामगिरी पाहिली तर परभणी जिल्हा परिषदेत भाजपचा चौपन्न पैकी चोवीस जागांवर विजय झाला. शिंदेंच्या शिवसेनेला अवघ्या पाच जागांवर विजय मिळवता आला. धाराशिवमध्ये एक्कावन्न जागांपैकी अठरा जागा भाजपला तर पंधरा जागांवर शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार जिंकले आहेत. संभाजीनगरात बासष्ट जागांपैकी बावीस भाजपला आणि वीस जागा शिवसेनेच्या शिंदे गटानं जिंकल्यात. याशिवाय लातूरमध्ये भाजपनं अठरा जागांवर विजय मिळवला आणि शिंदे गटाला अवघ्या एका जागेवर विजय मिळवता आला.
राज्यातील एकशे पंचवीस पंचायत समित्यांपैकी चाळीसहून अधिक समित्यांमध्ये भाजपनं झेंडा फडकवलाय, तर शिंदे गटानं तीसहून अधिक पंचायत समित्यांमध्ये आपली ताकद दाखवली आहे. एकूणच शिवसेनेनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये भाजपच्या तोडीस तोड कामगिरी केल्याचं दिसतंय. Bureau report, N D T V Marathi.